ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त या देशासाठी लढले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे एकत्र आलो आहोत आपल्या देशाचा सर्वात महत्त्वाचा दिवस साजरा करण्यासाठी, पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तर अभिमानाचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. आपले स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी त्याग, बलिदान आणि संघर्ष केला. महात्मा गांधीजींचे सत्याग्रह, भगतसिंगांचे शौर्य, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे धैर्य आणि अनेक अनामिक नायकांची बलिदाने यामुळेच आपण आज मुक्त आहोत. स्वतंत्र म्हणजे केवळ बंधनातून मुक्त होणे नव्हे, तर जबाबदारीसह जगणे होय. आपला भारत एक विविधतेने नटलेला देश आहे. भाषा, धर्म, संस्कृती वेगवेगळी असली तरी आपण सर्व भारतीय आहोत. ही एकता आणि बंधुता टिकवणे हीच खरी देशभक्ती आहे. आज आपण नव्या पिढीवर एक मोठी जबाबदारी आहे, आपला देश प्रगतीपथावर ठेवणे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि नैतिकतेच्या बळावर जगात भारताचे नाव उज्ज्वल करणे. चला तर मग आजच्या या पवित्र दिवशी आपण शपथ घेऊया की आपल्या देशाची अखंडता, एकता आणि सन्मान राखण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू. जय हिंद, वंदे मातरम.